नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण ज्याप्रमाणे बेकरीमध्ये आपल्याला टोस्ट मिळतात त्याप्रमाणेच आज आपण घरीच बनवणार आहोत असे टोस्ट. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी बेकरीसारखे इथे टोस्ट झालेले आहेत. तर त्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यात मी एक वाटी रवा घेतलेला आहे. त्यानंतर इथे पाऊण चमचा, अर्धा ते पाऊण चमचा मी इथे साखर टाकून घेतलेली आहे. तीन ते चार वेलची घेतलेली आहे. त्यानंतर इथे दूध टाकून हे मिश्रण जे आहे ते आपण मिक्सरला थोडं थोडं दूध टाकून फिरवून घेणार आहोत. तर इथे आपलं बॅटर जे आहे थोडं थोडं दूध टाकून आपण इथे बॅटर जे आहे चांगलं असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर इथे आपण एका बाउलमध्ये हे साहित्य मिश्रण जे आहे ते आता काढून घेऊयात. तर अगदी घट्टसरही नाही आणि जास्त पातळही नाही बनवायचं हे मिश्रण. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असं आपलं असं हे बॅटर जे आहे इथे तयार झालेलं आहे टोस्टसाठी. पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. तर इथे पंधरा ते वीस मिनिटे झालेली आहेत. तर आता तुम्ही इथे पाहू शकता आपलं बॅटर जे आहे चांगलं असं फुललेलं आहे, रवा जो आहे चांगला असा फुललेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर इथे जेव्हा आपण मिक्सरच्या भांड्यातून जेव्हा आपण हे बॅटर काढलं तेव्हा थोडं पातळ होतं, तर आता तुम्ही पाहू शकता अगदी घट्ट झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण एक चमचा, एक ते दोन चमचा आपण इथे मिल्क पावडर टाकलेली आहे. त्यानंतर ते एक चमचा आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि इथे पाणी टाकून चांगलं आपण दूध मिल्क पावडर जे आहे ते आता मिक्स करून घेणार आहोत. तर इथे प्रमाण जे आहे ते अगदी या व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे सांगितलं आहे त्याप्रमाणेच घ्यायचं आहे, तरच तुमचे टोस्ट हे चांगले होतील. तर इथे तुम्ही हे बॅटरची कन्सिस्टन्सी जी आहे ते तुम्ही इथे पाहू शकता. तर इथे मी आता त्यामध्ये बेकिंग पावडर घेतलेली आहे, एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा इथे मी खाण्याचा सोडा टाकलेला आहे. त्यानंतर एक चमचा दूध टाकून पुन्हा एकदा आपण हे बॅटर जे आहे चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण बेकिंग पावडर आणि सोडा टाकलेला आहे. तर आता हे चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मिश्रणाची जी आपण कन्सिस्टन्सी जी आहे ती अगदी व्यवस्थित अशी आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही.
तर इथे मी एका बाजूला इथे कढई प्रीहीट करण्यासाठी इथे ठेवलेली आहे. तर इथे आपलं बॅटर जे आहे, तर इथे या मिश्रणामध्ये बेकिंग पावडर आणि सोडा टाकल्यानंतर लगेचच आपल्याला हे जे मिश्रण आहे ते आपल्याला ज्या भांड्यामध्ये बेक करणार आहोत त्यामध्ये लगेचच काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एक टोप घेतलेला आहे, टोपाला तेल आणि पीठ लावून घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ. आणि हे बेटर जे आहे ते आपण आता या टोपामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथे तेल आणि पीठ लावले टोपाला लावून घेतलेलं आहे, तर जेणेकरून आपला जो टोस्टचा जो आपला मिश्रण आहे तो टोपाला चिकटणार नाही. तर अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण आहे ते मी टोपामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आता सर्वकडे जे मिश्रण आहे ते पसरवून घेऊयात. तर इथे मिश्रण जे आहे ते आता मी पसरवून घेतलेलं आहे. तर इथे कढईमध्ये आपण ठेवून घेणार आहोत आणि झाकण देऊन ठेवणार आहोत. तर इथे पंचवीस ते तीस मिनिटानंतर इथे आपलं टोस्टचं जे बॅटर जे होतं ते आता इथे चांगलं असं बेक झालेलं आहे. तर इथे आपण टोप जे आहे ते कढईमधून काढून घेतलेलं आहे. तर इथे चाकूच्या मदतीने बाजूच्या ज्या कडा आहेत त्या आपण आता चांगल्या सोडून घेतलेल्या आहेत. आणि आता इथे तुम्ही पाहू शकता, तर इथे तुम्ही हे जे बॅटर आहे ते परफेक्ट असं बेक झालेलं आहे. तर आता आपण इथे चाकूच्या सहाय्याने इथे असे टोस्टसाठी इथे आपण आता स्लाइस करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी बाजूचे जे कडा आहेत ते आता मी कट करून घेणार आहे, जेणेकरून आपल्या टोस्टला टोस्टचा जो आकार आहे तो आला पाहिजे. असा अशा प्रकारे इथे कट करून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता. तर इथे इथे स्लाइसमध्ये आपण इथे आता कट करून घेणार आहोत. तर सर्व जे टोस्टच्या ज्या स्लाइस आहेत त्या आपण आता सेम आकारामध्ये कापून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित असा बेक झालेला आहे. तर इथे सर्व आकार सर्व जे टोस्टचे जे स्लाइस आहेत ते सेम आकारामध्ये इथे मी कट करून घेतलेले आहेत. तर इथे मी कढई जी आहे ती इथे गरम करून घेतलेली आहे. तर इथे गॅस जो आहे तो मीडियम टू हायमध्ये हाय फ्लेमवर ठेवायचा आहे.
तर आता हे टोस्टसाठी जे आपण स्लाइस करून घेतलेले आहेत ते आता आपण इथे कढईमध्ये एका स्टँडवर ठेवून घेणार आहोत. त्यानंतर यावर झाकण ठेवून देणार आहोत. तर इथे खालची बाजू जी आहे ती चांगली अशी बेक झालेली आहे. तर आता दुसरी बाजू जी आहे ती पलटी करून घेऊयात. तर गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी स्लो ते मीडियम ठेवायची आहे, कारण कढई खूपच गरम झालेली असते, त्यामुळे नंतर जे आहे ते स्लो ते मीडियम ठेवायचे आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपले टोस्ट जे आहे ते इथे रेडी झालेले आहे. तर आता इथे आपण कढईमधून काढून घेणार आहोत. तर अगदी कुरकुरीत क्रिस्पी असे आपले ब्रेड जे आहे तिथे तयार झालेले आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी घरच्या घरी बे बेकरीसारखे इथे आपण टोस्ट इथे अशा प्रकारे नक्की एकदा बनवून बघा तुम्हीसुद्धा. तर इथे पाहू शकता अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. तर अगदी मोजक्या साहित्यात तुम्ही टोस्ट जे आहेत बेकरीसारखे इथे घरच्या घरी बनवू शकता. बाय.